नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. देशात गेले सलग दोन वर्ष गव्हाचं उत्पादन घटलंय, त्यामुळे गव्हाच्या किमती भडकण्याची चिंता केंद्र सरकारला सतावत होती. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर असताना गव्हाचे दर वाढू देण्याची जोखीम घेण्याची सरकारची तयारी नव्हती. त्यामुळे सरकारनं आपल्या साठ्यातील गव्हाची विक्रमी अशी विक्री केली. देशांतर्गत बाजारात गव्हाचा पुरवठा वाढावा आणि किमती कमी व्हाव्यात हा त्यामागचा सरकारचा उद्देश होता. त्यामुळे भारतीय अन्न महामंडळाच्या अखत्यारीत असलेल्या गोदामांमधील गव्हाचा साठा उतरणीला लागलाय. महामंडळानं दिलेल्या माहितीनुसार मार्च दोन हजार बावीसमध्ये एकशे सतरा लाख टन गव्हाचा साठा उपलब्ध होता. चालू महिन्याच्या सुरुवातीला हा साठा सत्त्याण्णव लाख टनांवर उतरलाय. मग देशातील गव्हाचा साठा कमी होण्याचं कारण काय आहे? केंद्र सरकारची त्यासाठी धोरणं घातक ठरली आहेत का? आंतरराष्ट्रीय बाजारात नेमकं काय घडतंय हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्याआधी देशातील आणि राज्यातील शेतकरी हिताच्या काही बातम्या पाहूयात. पहिली बातमी, नांदेडला मंगळवारी सायंकाळी पाचच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. हा पाऊस नांदेड, अर्धापूर, कंधार, लोहा, भोकर, हदगाव, किनवट आणि नायगाव तालुक्यात झाला. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात सुद्धा बुधवारी सकाळी आठ पर्यंतच्या चोवीस तासांमध्ये वादळी वारं, विजांच्या कडकडाटात जोरदार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे रब्बी ज्वारी, गहू, उन्हाळी भुईमूग, फरदड कापूस, हळद, आंबा, टरबूज या फळपिकांचं, भाजीपाल्याचं मोठं नुकसान झालं. गारपीट, पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मंगळवारी म्हणजेच नऊ एप्रिल रोजी अमरावती जिल्ह्यात संत्रा बागांचं, भाजीपाला आणि रब्बी पिकांचं अतोनात नुकसान झालंय. कृषी आणि महसूल विभागाकडून या नैसर्गिक आपत्तीची तत्काळ दखल घेत करण्यात आलेल्या प्राथमिक सर्वेक्षणात बारा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर हेक्टरवरील पिकांना फटका बसल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आजची दुसरी बातमी, शक्तीपीठ महामार्ग फक्त धर्माच्या नावाखाली घटनाबाह्य काम आहे. बारा जिल्ह्यातील चाळीस हजार एकर जमीन कंत्राटदारांना हाताशी धरून बर्बाद करण्याचं काम केलं जाणार आहे. त्यामुळं पंधरा लाख क्विंटल धानाचं उत्पादन थांबणार आहे. तसंच नागपूरहून गोव्याला दारू आणि जुगार खेळण्यासाठी या मार्गाचा उपयोग होणार आहे. यालाच विरोध करण्यासाठी मुंबईत जनहित याचिका दाखल करून वकिलांची फौज काम करणार असल्याची माहिती माजी न्यायमूर्ती टी व्ही नलावडे यांनी काल म्हणजेच दहा एप्रिल रोजी दिली आहे. याचिका दाखल करण्यासाठी खूप पैशांची गरज नाही, केवळ दोन हजार रुपये लागणार आहेत, तेही मी खर्च करणार, त्यासाठी मी तयार आहे, अशी माहिती नलावडे यांनी दिली आहे. शाहू स्मारक भवनात अहवाल शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीकडे त्यांनी अहवाल सादर केला. शक्तिपीठ महामार्गाविरोधात जनसुनावणी अहवालाचे प्रकाशन करण्यात आले. यानंतर नलावडे म्हणाले की शक्तिपीठ महामार्ग तीन धार्मिक स्थळांच्या जवळून जाणार हे पूर्णतः चुकीचं आहे. यासाठी भूसंपादनासाठी आवश्यक कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब राज्य सरकारनं केलेला नाही आहे, असा आरोपही नलावडे यांनी केला आहे. तिसरी बातमी, यंदाच्या हंगामात सातारा जिल्ह्यातील सहकारी आणि खाजगी साखर कारखान्यांच्या गळीत हंगामाचा आता पट्टा पडलाय. तब्बल चार महिन्यांच्या गाळपातून एक कोटी अकरा लाख पंचावन्न हजार नऊशे नव्वद मेट्रिक टन ऊसाचं गाळप करून एक कोटी नऊ लाख शहात्तर हजार एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल साखरेची निर्मिती केली गेली आहे. सातारा जिल्ह्यातील सर्व सतरा साखर कारखान्यांचा गाळप हंगाम आटोपलाय. यामध्ये खाजगी कारखान्यांनी एकावन्न लाख सत्तेचाळीस हजार क्विंटल तर सहकारी साखर कारखान्यांनी अठ्ठावन्न लाख अठ्ठावीस हजार सहाशे दहा साखरेची निर्मिती केली आहे. सर्वाधिक बारा पूर्णांक पंचेचाळीस टक्के साखर उतारा अजिंक्यतारा साखर कारखान्याला मिळाला आहे. गाळपात जरंडेश्वर साखर कारखान्यानं आघाडी घेतली आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी. गहू पुरवठ्याची स्थिती नाजूक असतानाही केंद्र सरकारनं गहू आयातीचा निर्णय घेण्याचं टाळलंय. सध्या गहू आयातीवर चाळीस टक्के शुल्क आहे. गव्हाची टंचाई लक्षात घेता सरकार गव्हावरील आयात शुल्क काढून टाकेल किंवा कमी करेल. त्यासोबतच रशियासारख्या प्रमुख गहू पुरवठादार देशांकडून थेट खरेदी करेल अशी शक्यता जाणकार वर्तवतायत. पण सध्या तरी सरकारनं गहू आयातीबद्दल जैसे थे हे धोरण स्वीकारण्याचा पर्याय निवडल्याचं दिसतंय. केंद्र सरकारनं गेल्या वर्षी जून महिन्यात खाजगी खरेदीदारांना गहू विकण्यास सुरुवात केली होती. वर्षभराहून अधिक काळ हा गहू विक्रीचा सिलसिला सुरूच राहिला. गेल्या महिन्याच्या अखेरपर्यंत सरकारची गहू विक्री नव्वद लाख टनांवर पोहोचली. गहू विक्रीचा हा विक्रम ठरलाय असं एका वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलंय. कोरोना महामारीचा उद्रेक झाल्यानंतर दोन हजार वीसमध्ये केंद्र सरकारनं लाखो नागरिकांना मोफत गहू वाटपाची योजना राबवली. त्यामुळे सरकारी गोदामांमधील गव्हाचा साठा कमी झाला. नवीन हंगामातील गहू उत्पादनानंतर हा खड्डा भरून निघेल असा सरकारचा कयास होता. पण त्यानंतर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस अशी सलग दोन वर्ष गव्हाचं उत्पादन कमी राहिलं. त्यामुळे सरकारी गोदामांमधील गव्हाचा साठा अपेक्षेनुसार वाढला नाही. केंद्र सरकारनं दोन हजार बावीसमध्ये तापमानवाढीचा गहू उत्पादनाला फटका बसणार हे स्पष्ट झाल्यामुळं गहू निर्यातीवर रातोरात बंदी घातली. वास्तविक त्यावेळी रशिया युक्रेन युद्धामुळं जागतिक बाजारात गव्हाचा तुटवडा पडला होता. त्यावेळी भारतीय गव्हाला प्रचंड मागणी होती. निर्यात बंदीमुळं देशातील स्थानिक बाजारात गव्हाच्या किमती घसरतील ही सरकारची अपेक्षा फोल ठरली. गहू उत्पादन कमी असल्यामुळं दर चढेच राहिले. गेल्या वर्षी केंद्र सरकारनं गव्हाचे विक्रमी उत्पादन होण्याचा अंदाज व्यक्त केला होता. देशात एकशे दहा पूर्णांक सहा दशलक्ष टन गहू उत्पादन होईल असा अंदाज सरकारनं जाहीर केला खरा, पण व्यापार आणि उद्योग क्षेत्रातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारच्या अंदाजापेक्षा गहू उत्पादन कमी राहिलं. केंद्र सरकारनं किमान आधारभूत किमतीनं शेतकऱ्यांकडून चौतीस पूर्णांक पंधरा दशलक्ष टन गहू खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं होतं. प्रत्यक्षात सरकारला सव्वीस पूर्णांक दोन दशलक्ष टन गहू खरेदी करण्यात यश मिळालंय. गहू उत्पादन कमी असल्यामुळेच सरकारी गहू खरेदीचं उद्दिष्ट फसलं असं या क्षेत्रातील जाणकारांचं मत आहे. गव्हाचा साठा वाढवण्यासाठी केंद्र सरकार शेतकऱ्यांकडून खरेदी आणखी वाढवण्याची शक्यता असल्याचं नवी दिल्ली येथील व्यापाऱ्यांना सांगितलं आहे. काही राज्यांनी याआधीच गहू खरेदीवर बोनससुद्धा जाहीर केला आहे.
केंद्र सरकार गहू आयातीचा पर्यायही तपासून पाहत आहे. परिस्थिती आटोक्यात आली नाही तर सरकार गहू आयात करेल असं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. देशातील गव्हाचा साठा गेल्या सात वर्षातील निच्चांकी पातळीवर पोहोचलाय. सरकारी गोदामांमध्ये सध्या सत्त्याण्णव लाख टन गव्हाचा साठा आहे. दोन हजार सतरापासूनचा हा सगळ्यात कमी साठा आहे. थोडक्यात काय तर गव्हाच्या उत्पादनातील घट शेतकऱ्यांची आणि सरकारची चिंता वाढवणारी आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.